आकाशवाणी छत्रपती संभाजीनगर केंद्र. ध्वनिचित्र. केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी आगामी आर्थिक वर्षाचा अर्थसंकल्प काल संसदेत सादर केला. या अर्थसंकल्पाबाबत विविध क्षेत्रातल्या मान्यवरांनी व्यक्त केलेल्या प्रतिक्रियांचा संपादित अंश आज ध्वनिचित्र या कार्यक्रमात आपण ऐकणार आहोत. माजी केंद्रीय अर्थ राज्यमंत्री खासदार डॉक्टर भागवत कराड यांनी पायाभूत सुविधा, कृषी आणि दळणवळण यासह विविध क्षेत्रांसाठी मराठवाड्याकरता अर्थसंकल्पात करण्यात आलेल्या तरतुदीबाबत अधिक माहिती दिली. ते म्हणाले,
हे बजेट भारत देशाचे यशस्वी प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदीजी यांच्या नेतृत्वात देशाच्या अर्थमंत्री श्रीमती निर्मला सीतारामन यांनी आज पार्लमेंटमध्ये बजेट सादर केलं. हे बजेट अत्यंत विकसित भारत 2047 साली कसा होईल त्यासाठी अत्यंत महत्वाचं बजेट आहे. या बजेटमध्ये दूरदृष्टीपणा आणि विकास याचं संगम आहे. यामध्ये पायाभूत सुविधा, उद्योग, शेती, महिला सक्षमीकरण, आरोग्य व शिक्षण या सर्व क्षेत्रांना समतोल प्रदान देण्यात आलेला आहे. पायाभूत सुविधासाठी भरघोस निधी दिलेला आहे. 12 लाख कोटीचा निधी कॅपेक्स म्हणजे कॅपिटल इन्फ्रास्ट्रक्चरसाठी दिलेला आहे. त्याचबरोबर वॉटरवे, दळणवळण, गुंतवणूक, रोजगार निर्मितीसाठी महत्वाचं पाऊल आहे. या बजेटमुळे सर्व क्षेत्रांना फायदा होणार आहे, विशेषतः महिला, युवा, विद्यार्थी आणि जिरॅटिक्स म्हणजे ओल्ड पीपलना सुद्धा ह्या बजेटचा फायदा होणार आहे. मी या बजेटचं स्वागत करतो आणि प्रधानमंत्री मोदीजींचं जे स्वप्न आहे विकसित भारत 2047 हे स्वप्न पूर्ण करण्यासाठी हे बजेट आहे असं माझं मत आहे. या बजेटमध्ये जी टियर 2 आणि टियर 3 त्या सिटीमध्ये इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंट होण्यासाठी बराचसा निधी ठेवलेला आहे आणि अर्थात ही निधी 5 लाखापर्यंत जी शहरं आहेत त्या निधी त्या शहरासाठी आहे. त्यामध्ये मराठवाड्यात नांदेड असेल, लातूर असेल, या तिन्ही शहराचा नक्कीच समावेश होईल आणि त्यामध्ये सर्व दृष्टीने त्यांना बजेट मिळेल. प्रत्येक शहरातून ज्यावेळेस मागणी होईल महाराष्ट्र शासनाकडे आणि महाराष्ट्र शासन ज्यावेळेस केंद्राकडे रिकमेंड करेल त्यावेळेस नक्कीच केंद्राकडून पैसा प्रत्येक शहराला मिळेल आणि शहराचा विकास होईल.
छत्रपती संभाजीनगर इथले CII आणि CMIचे माजी अध्यक्ष मुकुंद कुलकर्णी यांनी अर्थसंकल्पात करण्यात आलेल्या तरतुदींमुळे थेट परकीय गुंतवणुकीला चालना मिळेल असा विश्वास व्यक्त केला. ते म्हणाले,
2026-27चा अर्थसंकल्प मांडताना तरतुदींची मोठी आकडेवारी, लोकप्रिय घोषणा या पलीकडे जाऊन कामाची दिशा दर्शवणारा गुणात्मक अर्थसंकल्प असं या अर्थसंकल्पाचं वर्णन करता येईल. या अर्थसंकल्पातून विकसित भारताचा पाया आणि मार्ग भक्कमपणे कसा होऊ शकतो व तो उद्देश कसा साध्य होऊ शकतो याची मांडणी केलेली आहे आणि हे अभिनंदनीय आहे. उद्योगाचा विचार करता यातील काही महत्त्वाच्या ज्या घोषणा आहेत त्या आपण समजून घेऊयात. बायोफार्मसी, सेमीकंडक्टर आणि खनिज उद्योग यावर फोकस ठेवण्यात येणार आहे येत्या 10 वर्षांसाठी आणि हे देशाच्या टेक्नॉलॉजीच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचं आणि उपयोगी ठरणार आहे. त्याचप्रमाणे विविध टॅक्सची आकडेवारी आणि सिस्टीममधले बदल लक्षात घेता आपल्याला हे लक्षात येईल की हे बदल स्वागतार्ह आहेत. टिपिकल ब्युरोक्रेसीमधून बाहेर पडून आपण नियमांचं डिक्रिमिनलायझेशन करतोय आणि ते स्वागतार्ह आहे. क्लाउड सर्व्हिसेसला टॅक्स फ्री केलेलं आहे, त्यामुळे भारताचं डिजिटल इन्फ्रास्ट्रक्चर स्ट्रॉंग होणार आहे आणि या तिन्ही बाबीमुळे फॉरेन डायरेक्ट इन्व्हेस्टमेंट अजून मोठ्या प्रमाणावर आपल्याकडे येऊ शकतील. याचबरोबर इतर दोन महत्त्वाच्या घोषणा वाटतात. एक म्हणजे केमिकल उद्योगात आयातीला स्थानिक पर्याय निर्माण करण्यासाठी काही योजना आखलेल्या आहेत, त्याचा खूप मोठा उपयोग होणार आहे. आणि 5 लाख लोकवस्तीचे टियर 2, टियर 3 शहरांचा विकास व्हावा यासाठी पायाभूत सुविधा निर्माण करणे व त्यासाठी येत्या 5 वर्षात खूप चांगली तरतूद करण्यात आलेली आहे. यामुळे या ठिकाणांचा विकास होईलच, पण तिथे MSME सारखे उद्योग स्थापन होऊ शकतील. एकंदरीत हा अर्थसंकल्प गुणात्मक आणि सकारात्मक आहे.
मराठवाडा कृषी आणि लघु उद्योग संघटनेचे छत्रपती संभाजीनगरचे जिल्हाध्यक्ष अर्जुन गायकवाड यांनी लघु आणि सर्व उद्योग क्षेत्रात अर्थसंकल्पात करण्यात आलेल्या तरतुदीबाबत अधिक माहिती दिली.
2026-27च्या केंद्रीय अर्थसंकल्पामध्ये मायक्रो आणि स्मॉल उद्योगासाठी एक महत्वाचा मुद्दा या अर्थसंकल्पात आहे की यांना त्यांनी एक विकासाचं ग्रोथ इंजिन म्हटलं आहे आणि त्यासाठी बऱ्याच गोष्टीला त्यांनी चांगल्यापैकी समर्थन दिलेलं आहे. विशेष म्हणजे ज्यामध्ये लिक्विडिटी आणि तरलता वाढवण्यासाठी त्यांनी 10,000 कोटीची MSME ला ग्रोथ फंडिंग करायचं ठरवलेलं आहे आणि स्वावलंबी भारत फंडासाठी 2 आणि 4 कोटीचा ॲडिशनल टॉपअपचा समावेश केलेला आहे. अर्थसंकल्पात उत्पादन स्पर्धात्मक करणे वाढवणे आणि डिजिटलवर अवलंबून आणि लघु व्यवसायासाठी कौशल्य विकास यावर त्यांनी खूप चांगल्या प्रकारे लक्ष केंद्रित केलेलं आहे. आता बहुतेक MSME रोख कॅश सायकल तर अडचणी आणि इतर बॅलन्स शीटमुळे जे संघर्ष करावा लागतो त्यासाठी जास्त कर्जामुळे अजून काही गोष्टींना त्यांना धक्के सुद्धा सहन करावे लागतात, यासाठी त्यांनी फारच कमी वाव राहते याच्यामुळे तर 10 कोटी रुपयाचं MSME growth fund त्यांनी अखेरीस भाग भांडवलाला महत्व दिलेलं आहे. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे श्रीमती निर्मला सीतारामन यांनी की या गोष्टीमध्ये ज्या भाग भांडवली वस्तूच्या उत्पादनाला चालना देण्यासाठी दोन ठिकाणी त्यांनी असे हायटेक म्हणजे टूल रूमची स्थापना केली जाणार आहे. या अर्थसंकल्पामध्ये त्यांनी सुद्धा ते जाहीर केलेलं आहे. अजून एक महत्वाची गोष्ट उद्योगामध्ये की कनेक्टिव्हिटी पाहिजे असते कुठल्याही शहरातून, ह्या शहरातून त्या शहरात जाण्यासाठी, तर यामध्ये त्यांनी पुणे मुंबई, त्यानंतर पुणे हैदराबाद, हैदराबाद बँगलोर, तसेच चेन्नई हैदराबाद आणि चेन्नई बँगलोर, तसेच दिल्ली वाराणसी आणि वाराणसी सिलिगुडी यासाठी त्यांनी हायस्पीड ट्रेनचा एक चांगला निर्णय घेतलेला आहे. अजून आमच्या भारतातील महिलांच्या उद्योजक होण्याच्या स्वप्नाला भर देण्यासाठी जवळपास त्यांनी या अर्थसंकल्पामध्ये महिलांना एक चांगल्या प्रकारचं पाठबळ दिलेलं आहे आणि महिलांचं जे उद्योजक होण्याचं स्वप्न आहे ते यासाठी त्यांनी बायोफार्मा, सेमीकंडक्टर आणि इलेक्ट्रॉनिक्स कंपोनंट मॅन्युफॅक्चरिंग मध्ये चांगला त्यांनी त्याला आपण म्हणेल ISM मध्ये ज्याला 2.0 अंतर्गत उत्पादने खरेदी करणे, भारतीय बौद्धिक संपदा आणि डिझाईनवर सुद्धा या अर्थसंकल्पामध्ये चांगल्यापैकी भर दिलेला आहे. आणि सगळ्यात महत्वाची अजून यातून एक गोष्ट आहे की मनुष्यबळ विकासासाठी त्यांनी नेतृत्वाखाली संशोधन आणि प्रशिक्षण केंद्रावरही भर दिला आहे. या प्रशिक्षणाची गती कायम राहावी यासाठी त्यांनी वाढीव खर्च सुद्धा 40,000 कोटीच्या आसपास त्यांनी या बजेटमध्ये समावेश केलेला असून आता जे भारतभरातले जवळपास जुने जे 200 औद्योगिक क्लस्टर आहेत त्यांना पुनर्जीवित करण्यासाठी त्यांनी एक चालना दिलेली आहे, ते सुद्धा पुन्हा नवीन चालू होणार आहे. सगळ्यात महत्वाची गोष्ट की आमचं संभाजीनगर हे ऑटो हब बरोबर आता EV hub होत आहे, तर आमच्याकडे बऱ्यापैकी बॅटरीसाठी लिथियम आयन लागणार आहे. त्याच्या सेल निर्मितीच्या मध्ये जे वापरले जात आहे, जे भाग भांडवल लागतंय ते वापरण्यासाठी, तर त्याच्यात सीमा शुल्क माफीची सुद्धा त्यांनी जवळपास योजना आखलेली आहे. आणि बॅटरी ऊर्जा साठवण प्रणालीमध्ये या निर्मित केल्या जाणाऱ्या वस्तू लागतात, जसं की याच्या व्यतिरिक्त सौर पॅनल असेल आणि सोडियम अँटीमोनीच्या आयातीवरील मूलभूत सीमा शुल्क असेल, याच्यात सुद्धा त्यांनी सीमा शुल्कमध्ये सूट दिलेली आहे. यामुळे बॅटरी उद्योगास चांगली आम्हाला चालना मिळणार आहे. आता बऱ्याच ठिकाणी आपण बघतो की आम्ही छोटे छोटे इंडस्ट्री जे उद्योजक आहेत त्यांना बऱ्याच वेळेस काय होतं की काही गोष्टी वेळेत भरल्या, म्हणजे जसं बॅलन्स शीट असेल ते अपलोड होत नाहीये, त्यांना अतिरिक्त कर लावून आता एक 10% भरून त्यांना ते पुन्हा म्हणजे सबमिट करण्यात येणार आहे. तर अशा एक नाही अनेक गोष्टी या अर्थसंकल्पामध्ये छान केलेल्या आहेत. नंतर ITR मध्ये पण एक दुरुस्ती केलेली आहे की तुम्ही नाममात्र शुल्क भरून आता 31 डिसेंबर ऐवजी 31 मार्च पर्यंत सुद्धा तुम्ही तुमचं आयकर विवरणपत्र भरू शकता. अशा एक आणि एक नाही अशा अनेक गोष्टी चांगल्या प्रकारे या आपल्या या अर्थसंकल्पामध्ये जाहीर केलेल्या आहेत. तर त्याबद्दल मी आपले केंद्रीय अर्थमंत्री श्रीमती निर्मला सीतारामन यांचं अभिनंदन करतो.
बांधकाम क्षेत्रातले ज्येष्ठ उद्योजक विवेक देशपांडे यांनी उद्योग, लघु उद्योग, सोलार तसंच मराठवाड्यातल्या रोजगारांच्या संधी या संदर्भात अर्थसंकल्पात करण्यात आलेल्या तरतुदींबाबत विश्लेषण केलं. ते म्हणाले,
शेतकऱ्यांसाठी शेती उद्योगाला चालना देणारं हे असं बजेट आहे. रस्ते, काम यावरची गुंतवणूक ही चालूच राहणार असून सरकारचा एकूण खर्च ह्याच्यावर 41 लाख कोटीच्या वर होणार आहे. रस्ते, पाणी, वाहतूक यासारख्या इन्फ्रास्ट्रक्चरवर 17 लाख कोटीपेक्षा आपला जास्त खर्च होणार आहे आणि याचा फायदा मराठवाड्यासारख्या भागाला जास्त होणार आहे, कारण इथं अधिक रोजगार निर्माण होणार आहेत. उद्योग आणि उत्पादनावर ह्यामध्ये भर दिलेला आहे. नवीन उद्योग असतील, कारखाने असतील, यांच्या क्लस्टर योजनेला प्रोत्साहन दिलेलं आहे. जवळजवळ 200 जुने औद्योगिक भाग पुन्हा सुरू करण्याची योजना ह्या बजेटमध्ये केलेली आहे. त्यामुळे इलेक्ट्रॉनिक्स, केमिकल, संरक्षण, विमान यासारख्या उद्योगांना सवलती देऊन मोठ्या प्रमाणात तरुणांच्या हातांना उद्योग देण्याचं काम हे बजेट करणार आहे. पर्टिक्युलरली आपल्या भागात जर म्हणायचं असेल तर वाळू, शेंद्रा, बीड बायपास परिसरातील लोकांना याचा थेट फायदा होऊ शकतो. लघु उद्योग आणि व्यापाऱ्यांना दिलासा दिलेला आहे. जवळजवळ 10,000 कोटी लघु व मध्यम उद्योगासाठी फंडची प्रोव्हिजन ह्याच्यामध्ये करण्यात आलेली आहे. सरकारी कंपन्यांनी लघु उद्योगाचे पैसे वेळेत दिले पाहिजेत ह्याविषयी कठोर नियम करण्यात आलेले आहेत. त्यामुळे हे छोटे छोटे उद्योग तरले जातील आणि बऱ्यापैकी प्रोडक्शन वाढलं जाईल आणि छोट्या उद्योगांचा पैसा अडकणार नाही. आता मोठ्या शहराबरोबरच ह्या छोट्यातल्या छोट्या शहरावर सुद्धा विकासावर भर दिलेला आहे. 5 लाखापेक्षा जास्त लोकसंख्या जर असलेल्या शहरावर लक्ष, राज्यांना 2 लाख कोटीची मदत ह्या बजेटमधनं करण्यात येणार आहे. याचा अर्थ असा आहे की पुणे, मुंबई ह्यापुरते उद्योग सीमित राहणार नसून संभाजीनगर, नांदेड, लातूर यासारखी शहरे सुद्धा पुढे येतील. आरोग्य, शिक्षण आणि सेवा क्षेत्राला चालना देणारा हे बजेट आहे. धंदा करताना ईज ऑफ डुईंग बिझनेस म्हणजे थोडा रोजचा त्रास उद्योजकांना कमी होणार आहे. शेती आणि ग्रामीण भागासाठी एक चांगले संकेत ह्या बजेटमध्ये दिलेले आहेत, जसं की मत्स्य व्यवसाय असेल, पशुपालन असेल, बागायतीला पाठबळ देणाऱ्या योजना असतील, साठवण प्रक्रिया असेल, अशा जोडधंद्यावर भर दिलेला आहे. एकंदरीत काय, एकूणच हा अर्थसंकल्प उद्योग, व्यापार आणि रोजगाराला दिशा देणारा आणि मराठवाड्यासारख्या भागाला संधी देणारा आणि उद्योजकांनी आत्मविश्वासाने उद्योग करण्यासाठी पुढे यावं असा असणारा हा अर्थसंकल्प.
राज्य ॲथलेटिक्स संघटनेचे उपाध्यक्ष पंकज भारसाखळे यांनी या अर्थसंकल्पामध्ये क्रीडा क्षेत्रासाठी करण्यात आलेल्या विविध तरतुदींची माहिती देतानाच यामुळे पायाभूत सुविधा अधिक मजबूत होणार असल्याचं सांगितलं. ते म्हणाले,
केंद्रीय अर्थसंकल्प 2026-27 मध्ये क्रीडा क्षेत्रासाठी करण्यात आलेली विक्रमी तरतूद ही निश्चितच स्वागतार्ह, प्रेरणादायी आणि भविष्याभिमुख आहे. सुमारे 4479 कोटी रुपयाची तरतूद करून केंद्र सरकारने क्रीडेला केवळ पदकांचे माध्यम न मानता रोजगार निर्मिती, उद्योग विकास आणि राष्ट्र उभारणीचा महत्त्वाचा घटक म्हणून मान्यता दिली आहे. ही अत्यंत सकारात्मक बाब आहे. विशेषतः 10 वर्षाचा नवीन खेलो इंडिया मिशनची घोषणा ही देशातील तळागाळातील प्रतिभेला पुढे आणणारी ठरणार आहे. प्रशिक्षण केंद्रे, प्रशिक्षक विकास आणि आधुनिक क्रीडा पायाभूत सुविधांवर दिलेला भर यामुळे भारताचा क्रीडा पाया अधिक मजबूत होईल. क्रीडा साहित्य निर्मितीसाठी 500 कोटी रुपयाची स्वतंत्र तरतूद ही मेक इन इंडिया आणि आत्मनिर्भर भारतच्या दिशेने मोठे पाऊल असून यामुळे क्रीडा उद्योगाला चालना मिळेल आणि युवकांसाठी मोठ्या प्रमाणात रोजगाराच्या संधी निर्माण होतील. भारतीय क्रीडा प्राधिकरण, राष्ट्रीय क्रीडा संघटना तसेच खेळाडूंना देण्यात येणाऱ्या प्रोत्साहनपर बक्षिसांमध्ये वाढ केल्यामुळे खेळाडूंमध्ये आत्मविश्वास वाढेल आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर भारताची कामगिरी अधिक प्रभावी होईल. एकूणच हा अर्थसंकल्प मेडल्स सोबत मॅन्युफॅक्चरिंग, खेळासोबत रोजगार आणि स्पर्धेसोबत स्वावलंबन या संकल्पनेला बळ देणार असून 2036 ऑलिम्पिक स्पर्धेचे यजमानपद मिळविण्याच्या दिशेने हा एक महत्त्वाचा टप्पा ठरेल असा आमचा ठाम विश्वास आहे. क्रीडा भारती या सर्व उपक्रमांचे मनापासून स्वागत करते आणि ह्या योजना देशातील प्रत्येक खेळाडू व प्रशिक्षकापर्यंत पोहोचाव्यात ह्यासाठी सक्रिय सहकार्य करेल.
ध्वनिचित्राचा हा कार्यक्रम आकाशवाणी छत्रपती संभाजीनगर केंद्राच्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला. सादर करते समरजीत ठाकूर, निर्मिती सहाय्य धनंजय ब्रह्मपूरकर.